गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टिकीट सुपर भेट द्या कडधान्य डाळी साबण ब्रँडेड कपडे शूज सायकल कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव कॉस्मॅटिक मार्ट पाच हजार कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णव च्या खरेदीवर पाच किलोमीटर पर्यंत मोफत घरपोच सेवा पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ तीन रोड संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो नमस्कार मी तेजस्विनी मगदूम एम मराठी मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे पाहूया ठळक घडामोडी शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीतल्या कन्या महाविद्यालय कॉलेज जवळच्या शाळा नंबर एकवीसच्या च्या मैदानात चार जून दोन हजार पंधरा रोजी फुटबॉल खेळत असताना फिर्यादी आणि इतर व्यक्ती यांच्यासोबत वाद घालून लाकडी बॅटनं आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करून फिर्यादी तसंच इतर दोघांना गंभीर जखमी केल्याप्रकरणी आणि जमाव गोळा करून पाहून घेण्याची धमकी दिल्याप्रकरणी आकाश मल्लप्पा गोगी आणि तौफिक निसार मकांदार यांच्याविरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता यासंदर्भात पोलिसांमार्फत आरोपींवर अटकेची कारवाई करण्यात आली होती आरोपींना अटक करून पोलिसांनी आरोपींविरुद्ध पुरावे गोळा करून न्यायालयात पाठवण्यात या कामी फिर्यादी इतर दोन जखमी आणि पंच यांची साक्ष नोंदवण्यात आली आरोपींतर्फे वकील ॲडव्होकेट रियाज रफिक बांडदार यांच्याकडून साक्षीदारांचा उलट तपास घेण्यात आला उलट तपासादरम्यान साक्षीदारांच्या जाबजबाबात विसंगती आढळल्यानं तसंच साक्षीदार सरकार पक्षाला सहकार्य करत नसल्याच्या कारणावरून आणि आरोपी पक्षातर्फे वकील ॲडव्होकेट रियाज रफिक बांदार यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून माननीय न्यायालयानं दोन्ही आरोपींची सबळ पुराव्याअभावी मुक्तता केली